दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सत्ता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या निवासस्थानजवळील भारतमाता चौक कोराडी आणि कोराडी कॉलनी गेट या ठिकाणी विद्यार्थी आणि नागरिकांना ये जा करण्याकरिता पर्यायी रस्ता नसल्याने रस्ते दुभाजकावरून उडी मारून जीवघेणी प्रवास करावा लागत आहे. स्कायवॉक अंडरपासची तसेच बसस्थानकची निर्मिती करण्यासाठी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणकडे मागणीकरिता माजी नगरसेवक रत्नदीप रंगारी यांच्या नेतृत्वाखाली भारतमाता चौक कोराडी येथे धरणा आंदोलन करण्यात आले. आज वर्तमान स्थितीत सत्ता पक्षाची ही परिस्थिती आली आहे की सत्ता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या निवासस्थान कोराडी येथे स्थानिक नागरिकांना आपल्या समस्येला घेऊन धरणा आंदोलन करावे लागत आहे.
अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. विद्यार्थ्यांसाठी फ्लायओव्हर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी फ्लायओव्हर ब्रिज झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी फ्लायओव्हर ब्रिज झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी सरकार मुर्दाबाद, अरे, बीजेपी सरकार मुर्दाबाद, या ठिकाणी फ्लायओव्हर झालाच पाहिजे,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या ठिकाणी फ्लायओव्हर झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बीजेपी सरकार मुर्दाबाद, अरे, बीजेपी सरकार मुर्दाबाद, विद्यार्थ्याकरिता फ्लायओव्हर झालाच पाहिजे,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
विद्यार्थ्याकरिता फ्लायओव्हर झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नॅशनल हायवेचे अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नॅशनल हायवेचे अधिकारी मुर्दाबाद, अरे, बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विद्यार्थ्यासाठी फ्लायओव्हर झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
विद्यार्थ्यासाठी फ्लायओव्हर झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
विद्यार्थ्यासाठी फ्लायओव्हर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.